नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आजच्या भागात आपण धनपूर्णांक व ऋणपूर्णांक संख्यांवरील क्रिया अभ्यासणार आहोत. या क्रियांचा अभ्यास आपल्याला इयत्ता 5वी ते 10वीसाठी उपयुक्त तर आहेच, पण शालेय स्पर्धा परीक्षांसाठी सुद्धा उपयुक्त आहेत. शालेय स्पर्धा परीक्षा जसे की स्कॉलरशिप आणि नवोदय. आजच्या पहिल्या भागात आपण धन व ऋण संख्या यांच्या गुणाकाराचे नियम अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, धनसंख्या आणि ऋणसंख्या म्हणजे काय हे अभ्यासण्या अगोदर धन आणि ऋण म्हणजे काय हे अभ्यासूया. अधिक या चिन्हाला धन चिन्ह म्हणतात, तर वजा या चिन्हाला ऋण चिन्ह म्हणतात. आता या चिन्हांची ओळख पटल्यानंतर धनसंख्या आणि ऋणसंख्या म्हणजे काय ते अभ्यासूया. धनसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या अगोदर कोणतेच चिन्ह नसते किंवा त्या संख्येच्या अगोदर अधिक हे चिन्ह असते त्या संख्येला धनसंख्या म्हणतात. उदाहरणार्थ 3, 6, 8, 19 वगैरे वगैरे या संख्यांच्या अगोदर कोणतेच चिन्ह नाही म्हणून या संख्यांना धनसंख्या म्हणतात. आता ऋणसंख्या म्हणजे काय, तर ज्या संख्येच्या अगोदर वजा हे चिन्ह असते त्या संख्येला ऋणसंख्या म्हणतात. उदाहरणार्थ वजा 3, वजा 6, वजा 8, वजा 19 वगैरे वगैरे या संख्यांच्या अगोदर वजा हे चिन्ह आहे म्हणून या संख्यांना ऋणसंख्या म्हणतात. हे लिहून घ्या. आता गुणाकाराचा पहिला नियम अभ्यासूया, म्हणजेच धनपूर्णांक आणि ऋणपूर्णांक या संख्यांच्या गुणाकाराचा नियम अभ्यासूया. त्यातील पहिला नियम आहे, दोन धनसंख्यांचा गुणाकार धनसंख्या येतो. धन गुणिले धन बरोबर धन, म्हणजेच उदाहरणार्थ 3 गुणिले 2 बरोबर 6. इथे हे 3 आणि 2 या दोन्ही संख्या धन आहेत, त्यांच्या अगोदर कोणतेच चिन्ह नाही. या धनसंख्यांचा गुणाकार धन आलेला आहे, म्हणजे धन 3 गुणिले धन 2 बरोबर धन 6. व्याख्या, ही चिन्हे आणि हे उदाहरण लिहून घ्या. पुढचा नियम आहे, दोन ऋण संख्यांचा गुणाकार धन संख्या येतो, म्हणजेच ऋण गुणिले ऋण बरोबर धन. उदाहरणार्थ ऋण 3 गुणिले ऋण 2 बरोबर धन 6. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, 3च्या अगोदर वजा हे चिन्ह आहे आणि 2च्या अगोदर पण वजा हे चिन्ह आहे. या दोन्ही संख्या ऋण संख्या आहेत. या ऋण संख्यांचा गुणाकार धन 6 आलेला आहे. लिहून घ्या.
पुढचा नियम आहे धनसंख्या व ऋणसंख्या यांचा गुणाकार नेहमी ऋणसंख्याच येतो. उदाहरणार्थ धन गुणिले ऋण बरोबर ऋण. म्हणजेच जर पहिली संख्या धन असेल आणि दुसरी संख्या ऋण असेल तर त्यांचा गुणाकार करून येणाऱ्या उत्तराला ऋण चिन्ह द्यायचं. धन 3 गुणिले ऋण 2 बरोबर ऋण 6 इथे असे गुणाकारात दाखवलेले आहे. किंवा पहिली संख्या ऋण असेल आणि दुसरी संख्या धन असेल तर त्यांचा गुणाकार सुद्धा नेहमी ऋण संख्या येतो. म्हणजेच ऋण गुणिले धन बरोबर ऋण. उदाहरणार्थ ऋण 3 गुणिले धन 2 बरोबर ऋण 6. इथे एक गोष्ट लक्षात ठेवा, नियम तिसऱ्या आणि चौथ्यामध्ये जर एक संख्या धन असेल आणि एक संख्या ऋण असेल, अगोदर कोणतीही संख्या असू द्या, धन आणि ऋण किंवा ऋण आणि धन यांचा गुणाकार नेहमी ऋण संख्याच येतो. म्हणजे त्या ऋण आणि धन संख्यांचा गुणाकार करायचा आणि येणाऱ्या उत्तराला ऋण हे चिन्ह द्यायचं. लिहून घ्या. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आपण आज धनसंख्या व ऋणसंख्या यांचा गुणाकार कसा करतात ते अभ्यासलेला आहे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. Thank you, धन्यवाद.